नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या इंग्रजी विषयामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण वर्ड्स we know म्हणजे माहीत असलेले शब्द बघणार आहोत. हे सर्व शब्द आपल्याला इयत्ता पहिलीपासून माहीत आहेत, आपल्याला फक्त आता ते वाचायचे आहेत. बघा, Read each word in the following table at a glance. बघायचं आणि शब्द वाचायचा आहे. स्पेलिंग, उच्चार, आवाज काहीही विचार करायचा नाही, फक्त काय करायचा, शब्द आपण वाचायचा. चला सुरू. ए ए ऑल, तुम्ही म्हणायचे माझ्या मागं, all, the, the, an, an, there, there, and, and, them, them, any, any. मी जो मध्ये वेळ देतोय त्यामध्ये तुम्ही वाचायचं आहे. हां, who, who, me, me, my, my, no, no, now, now, your, your, but, but, where, where, her, her, every, every, by, by, here, here, him, him, his, his, if, if, how, how, many, many. पुढे बघा, with, with, one, one, what, what, us, us, to म्हणा, to, this, this, there.
there, some, some, that, that, only, only, of, of, our, our, without, without, then, then, when, when. समजलं? आता बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक शब्दासाठी एक कार्ड बनवायचं आहे आणि ते कार्ड ए टू झेड म्हणजे एवरचे शब्द, बीवरचे शब्द, सीवरचे असं लावायचे. थ्री काय म्हणते, find the rhyming words from the chart. चार्टमधून rhyming word शोधायचे. चला बघूयात. बघा, कोणता सापडला? All they know here one. बघा, एनी, मेनी. एनीचा रायमिंग वर्ड काय आहे? मेनी. इथे पहा शेवटी then, when, लक्षात. त्यानंतर there, there, आलं लक्षात. तर अशा पद्धतीने हे रायमिंग वर्ड आहे. त्यानंतर या तक्त्यातील टीने किंवा डब्ल्यूने सुरू होणारे शब्द शोधा. चला आता टीने सुरू होणारे शोधू. टी किंवा डब्ल्यू. बघा, डब्ल्यू व्हेअर, डब्ल्यू विथ, टीने this, them, there, without डब्ल्यूने, what डब्ल्यूने, the टीने, हू डब्ल्यूने, that टीने, then टीने, when डब्ल्यूने, there टीने. त्यानंतर बघा, या तक्त्यातील ओने किंवा वायने शेवट होणारे शब्द शोधा. ओ किंवा वाय शेवटी पाहिजे. बघा, वाय शेवटी माय, त्यानंतर ओ शेवटी नो, वाय शेवटी एनी, वाय शेवटी एव्हरी, त्यानंतर बघा ओ शेवटी हू, वाय शेवटी मेनी, ओ शेवटी टू, वाय शेवटी ओनली. आता परत एकदा हा व्हिडिओ बघा आणि समजून घ्या. अशा पद्धतीने आपण वर्ड्स we know हा घटक अभ्यासला. Thank you.